पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रीय महत्त्वपूर्ण खनिज अभियानाला मंजुरी देण्यात आली, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज दिली. पुढच्या सहा वर्षांसाठी राबवल्या जाणाऱ्या या अभियानांतर्गत देशातल्या महत्त्वाच्या खनिजांवर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. यासाठी चोवीस खनिजं निश्चित करण्यात आली असून अभियानासाठी सोळा हजार तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर अठरा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे, असं त्यांनी सांगितलं. महत्त्वाच्या खनिजांची एक लवचिक मूल्यसाखळी तयार करणं, खनिज उत्खनन वाढवणं, खनिजांची आयात कमी करणं असं या अभियानाचं उद्दिष्ट आहे. विशेष म्हणजे खनिजांशी संबंधित सर्व आर्थिक लाभ खाणक्षेत्र असलेल्या राज्यांना मिळणार आहेत, असं वैष्णव यांनी सांगितलं. इथेनॉल खरेदीचे दर निश्चित करण्यासाठीच्या यंत्रणेलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. इथेनॉल मिश्रित कार्यक्रमांतर्गत सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल विपणन कंपन्यांना इथेनॉलचा पुरवठा करण्यासाठीच्या दरात बदल करण्यात आला आहे. यामुळे इथेनॉलच्या किमती स्थिर आणि वाजवी राहतील. पर्यायानं कच्च्या तेलाच्या निर्यातीवरील अवलंबित्व कमी होऊ शकेल. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. इंधनात इथेनॉल मिश्रणाचं वीस टक्क्यांचं उद्दिष्टही लवकरच गाठलं जाईल, असं त्यांनी सांगितलं.